नमस्कार, मी अमोल सावंत, राजकीय संवाद चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे, महानगरपालिकेच्या निवडणुका आता तोंडावरती येऊन ठेपलेल्या आहेत आणि राजकीय पक्षांच्या हालचाली वेगाने वाढलेल्या आहेत. त्यातच आज महत्त्वाची बातमी समोर येत आहे, त्याचंच विश्लेषण आपल्याला आज करायचं आहे. पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. ती कोणती बातमी आहे ती तुम्हाला मी आता सांगतो. ती बातमी अशी आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आज राजकीय विश्लेषक जे असतात त्या राजकीय विश्लेषकांनी त्यांचे विश्लेषण करत असताना सांगितलं की मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये आणि नाशिकमध्ये आणि पुण्यामध्ये या चारही महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष किंगमेकर असेल आणि या पक्षाचं वर्चस्व असेल. या पक्षाशिवाय महाविकास आघाडीला आपला महापौर बसवता येणार नाही, खास करून मुंबईमध्ये. म्हणजेच मागच्या काही दिवसापूर्वी वर्षा गायकवाड या बोलले होते की मारझोड करणाऱ्या पक्षांशी आम्ही त्यांच्यासोबत जाणार नाही, त्यांच्याशी आम्ही सहमत राहणार नाही. पण आज अशी परिस्थिती आहे, आता राजकीय विश्लेषकांनी जी माहिती सांगितलेली आहे त्याचीच एक आवृत्ती म्हणून तुम्हाला मी सांगतो की आता महाराष्ट्र निर्माण सेनेच्या विचित विविक्त किंवा त्यांच्या विना तुम्हाला महाविकास आघाडीचा किंवा महाविकास आघाडीमध्ये असलेल्या कोणत्याही पक्षातील नेत्यांना किंवा कोणालाही महापौर महा मुंबईचा बसवता येणार नाही. त्यामुळं आता महाविकास आघाडीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सोबत घेणं गरजेचं आहे. भाजपला जर रोखायचं असेल तर मनसेला सोबत घेणं त्यांना गरजेचं आहे. परंतु आता मोठी खेळी हेही होऊ शकते की महाराष्ट्र निर्माण सेना आता दोन्ही साईडला कुठेही जाऊ शकते असं म्हटलं जातं आहे, कारण महायुती आणि महाविकास आघाडी यांची मोठी टक्कर असणार आहे. या टक्कर दोघांची असतानासुद्धा त्याच्यामध्ये जर महा महाराष्ट्र निर्माण सेनेचे कमीत कमी पंचवीस वीस पंचवीस जरी नगरसेवक निवडून आले तरी ते किंगमेकर ठरतील आणि कोणाचा महापौर मुंबईवरती बसवायचा ह्याचं सर्वस्व अधिकार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नगरसेवकांना असतील असं विश्लेषण केलं तर काय वावगं ठरणार नाही. कारण मराठी भाषेचा दर्जा, मराठी भाषा, मराठीच्या विषयी जी भाषा वापरणारे, मराठीचा कैवार घेणारी महाराष्ट्र निर्माण सेना हा पक्ष येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये किंगमेकर ठरेल आणि प्रत्येक पक्षाला तो महाराष्ट्र निर्माण सेना हवा हवासा वाटेल, याच्यामध्ये कोणतंही दुमत नसणार आहे. तुम्हाला आपलं विश्लेषण आवडलं तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.